केंद्रप्रमुख भरतीची तयारी करणाऱ्या माझ्या सर्व शिक्षक बांधवांसाठी अत्यंत ब्रेकिंग न्यूज. बघा, केंद्रप्रमुख भरतीच्या पोर्टलवर नवीन सूचना आलेली आहे. काय आहे सूचनामध्ये सूचनामध्ये नेमकी परीक्षा रद्द झाली का पुढे ढकलली? आजच्या या बातमीमध्ये सविस्तर सूचना पाहूया मित्रांनो. बघा, या ठिकाणी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे सुधारित प्रसिद्ध निवेदन पत्रक या ठिकाणी दिलेलं आहे मित्रांनो. बघा, महाराष्ट्र शासनाच्या शासन पत्र क्रमांक पंधरा नऊ दोन हजार बावीसच्या शासन निर्णय एकोणतीस आठ पंचवीस अन्वये महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्हा परिषद कार्यरत प्राथमिक शिक्षकांना केंद्रप्रमुख पदाच्या विभागीय मर्यादित स्पर्धा परीक्षेला नियुक्ती देण्यासाठी समूह साधन केंद्र समन्वय केंद्र प्रमुख मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीस परीक्षेचे ऑनलाईन पद्धतीने एक बारा दोन हजार पंचवीस ते पाच बारा दोन हजार पंचवीस कालावधीमध्ये आयोजन करण्यात येणार असल्याबाबत दिनांक एकोणतीस नऊ पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आले होते. परीक्षेबाबतची अधिसूचना, वेळापत्रक, ऑनलाईन आवेदनपत्राची माहिती महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या एम एस सी पुणे या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली होती. तथापि काही तांत्रिक प्रशासकीय कारणास्तव सदर परीक्षेचे आयोजन जानेवारी फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. बघा मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं आहे, सदर परीक्षा जानेवारी फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये घेण्याचे नियोजित असून सुधारित परीक्षेच्या तारखा यथावकाश परीक्षेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. सदर परीक्षेसाठी ऑनलाईन आवेदन भरण्याची मुभा दिनांक द दहा अकरा पंचवीस रोजी होती, तरी सदर आवेदनाबाबतची मुदत ही एक जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत वाढवण्यात आली आहे. त्यामुळे उमेदवारांचा अनुभव, शैक्षणिक पात्रता एक एक दोन हजार सव्वीसपर्यंत अंतिम समजण्यात येईल. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी फॉर्म भरण्याची मुदत एक जानेवारीपर्यंत वाढली आणि सदर परीक्षा ही जानेवारी फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये घेण्यात येईल. धन्यवाद मित्रांनो.